हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि मी जाते माझ्या मुलाला स्कूलमध्ये आणण्यासाठी.
आणि सोबतच आहे माझ्या इवांशी. तिला पण बाहेर जायला खूप जास्त आवडते, तिला घेऊनच जात आहे. ॲक्च्युली तशी मी त्याला आणायसाठी जात नाही डेली, मिस्टर जातात, पण आज ते काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्यामुळे मग मला जावं लागत आहे. तर बाहेर खूप छान वाटत आहे आज, वातावरण खूपच मस्त आहे आणि खूप हवा आहे बाहेर. आणि इथे आमच्या सोसायटीमध्ये काम सुरू आहे रस्त्याचं, तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा टाईल्स वगैरे काढलेले आहेत आणि इथे सिमेंट रेती वगैरे दिसत आहे. माझ्या सोसायटीमध्ये बरेच दिवसापासून रस्त्याचे आणि पार्किंगचे काम सुरू होते, कारण आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये इथे पाणी साचून राहू नये यासाठी म्हणून हे सगळे कामं केले जातात. तर प्रत्येक वर्षीच पावसाळा सुरू व्हायच्या आधी सगळे कामं करत असतात. इथे आभाळ आलेला आहे, त्यामुळे पाऊस कधी पण पडू शकतो. तर पाऊस येण्याच्या आधी मला लवकरात लवकर तिथे पोहोचावं लागेल, कारण पाऊस जर आला तर मग मला छत्री सोबतच बेबीला मॅनेज करणं जमणार नाही. हातामध्ये माझ्या मोबाईल स्टँडसुद्धा आहे, तर त्याच्यामुळे थोडं फास्ट फास्ट मी जात आहे. तर इथे सगळ्या ह्या ज्या गाड्या आहेत या इलेक्ट्रिकवरच्या आहेत, तर इथे चार्ज करायसाठी इथे लावलेल्या आहेत आणि पुढे टू व्हीलर पण आहेत ज्या इलेक्ट्रिकवरच्याच आहेत. तर इथे पुढेच आहे ऑलिम्पिक स्पोर्ट्स सेंटर. तर इथे स्पोर्ट्स वगैरे होत असतात, बरेचसे इथे स्पोर्ट्स आहे. तर इथेच आतमध्ये आता जायचं आहे. तर यावेळेस मुलाचं आहे क्रिकेट, तर तो क्रिकेटमध्ये असल्यामुळे स्कूल संपल्याच्या नंतर इकडे स्पोर्टसाठी येत असतो. तर आता बघा मुलांना सुट्टी झालेली आहे, तर जे पण मुलं स्पोर्टमध्ये होते तर ते तुम्हाला बाहेर निघत असलेले दिसत असेल. तर आता इथे इशू कुठे आहे तर शोधावं लागेल.
अरे इशू आ गया. वो कुछ प्रोग्राम ये था ड्राइविंग का.
मम्मी आपको पैसे भी
अभी स्कूल में जाएंगे ना, तो स्कूल से ले लेते हैं.
नहीं मम्मी, पानी प्लीज, बहुत प्यास लगी है.
तर ईशिनला लागलेली आहे खूप जोरात तहान, तर त्याच्यासाठी मी पाणी शोधत आहे. तर इकडे पुढेच पाणी आहे आणि इथे बघा मुलांचं स्विमिंग सुरू आहे. आफ्टर स्कूल जे मुलं स्पोर्टमध्ये आहेत, ज्यांनी स्विमिंग घेतलेलं आहे, तर त्यांचे इथे स्विमिंग क्लास होत असते आणि इथे पाणी आहे. तर बॉटलमध्ये आता पाणी भरून घेतलेलं आहे मी, कारण एका हातामध्ये कॅमेरा आणि बॉटल असल्यामुळे कसं मला शूट करायला जमत नव्हतं. तर मी आधी पाणी कॅमेरा बंद करून पाणी भरून घेतलेलं. तर आता जात्या मुलांना पण सुट्टी झालेली आहे स्विमिंगच्या मुलांना, तर ते पण आता मुलं जात आहे. तर पाणी नेऊन देते, ईशिनला पण तहान लागलेली असेल. तर चला.
तर मी पाणी आणलेलं आहे भरून, ईशिनला लागलेली आहे खूप जास्त तहान. चल घे, थंडच दिलंय, भरलं मी थंड. आरामात बसून पी पाणी. यो तू पिते पाणी बसते. हे बघ हे काय आहे, बसते याच्यावरती.
मम्मी चलो स्कूल में.
हा चल.
तर आता आम्ही जात आहोत ईशिनच्या स्कूलमध्ये, त्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. पाऊस येत आहे तर मला मोबाईल आता बंद करावं लागेल.
तर ॲक्च्युली आम्ही जात होतो आता ईशिनच्या स्कूलमध्ये आणि अचानक पाऊस आला, तर धावत धावत यावं लागलं. तेवढ्यातच ईशिनची छत्री पूर्ण तुटून गेली आणि मिस्टर पण आलेत आता, त्यांचं काम झालं तर ते आले इकडेच. बघा ते करत आहेत, छत्री ठीक करत आहेत. आता बघा पाऊस गेला, आता परत निघते. म्हणजे पावसाचं काही सांगता नाही येत, केव्हा पाऊस इकडे टपकेल काही सांगता नाही येत.
आधी हळूहळू पाऊस येत होता आणि एकदम जोरात पाऊस आला त्यानंतर की आम्हाला म्हणजे धावायला इकडे तिकडे जमलंच नाही आणि ईशिनची छत्री पण पूर्ण अशी वरतीच होऊन गेली होती. ते सीन पाहण्यासारखंच होतं. <laughs>
ऐ चला चला चला, आहे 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 आहे, अरे कुठे चालली?
चला आपण जाऊया, येऊ घरी. आता पाऊस गेलेला आहे आणि आता जात आहे मी घरी. अचानक पाऊस आला, खूप मज्जा आली <laughs> पावसामध्ये. आणि म्हणजे वातावरण असं आहे का कधी पण पाऊस येऊ शकते. छान मस्त वाटत आहे आज. ईशानची पूर्ण छत्रीच तुटली. तशी पण त्याच्या हातात कोणती पण वस्तू असली तर ते कधी तुटेल सांगताच नाही येत.
जिथे मी राहते तिथे दोन स्कूल आहे. तर आधी 2:30 वाजता ईशींच्या स्कूलला सुट्टी होऊन जाते आणि 3:30 वाजता परत एक दुसरी स्कूल आहे, तर त्यांना सुट्टी होते. तर आता त्या मुलांना सुट्टी झालेली आहे. तर तुम्हाला पण दिसत असेल इथे बरेचसे स्टुडंट आहेत जे आता घरी जात आहेत. आणि आता मी पण चालली इवला घेऊन घरी, कारण ईशीन आणि त्याचे पप्पा गेलेले आहेत स्कूलमध्ये फॉर्म सबमिट करायसाठी. आणि स्कूल जिथे मी राहते इथे बाहेरसुद्धा, या सोसायटीच्या बाहेरसुद्धा स्कूल आहे. तर तिथल्या पण स्कूल बसेस वगैरे इथे येतात, कारण स्टुडंट त्या स्कूलचे पण इथे आहेत. माझ्या घरापासनं स्कूल खूप जवळ आहे. तसा माझा मुलगा पण एकटा येऊ शकतो, पण आता पावसाचे दिवस असल्यामुळे आणि मग छत्री वगैरे जमत नाही, तर त्यामुळे मग माझे मिस्टर त्याला गाडीवरती स्कूलमध्ये नेऊन देतात आणि घ्यायसाठी पण तेच येतात. पण आज काम आल्यामुळे त्यांना जावं लागलं, तर म्हणून मग मी आली छत्री घेऊन इकडे. आणि ईशींनी रेनकोट, छत्री वगैरे असं काहीच घेऊन गेलेला नव्हता आणि आभाळ पण होतं, तर मी म्हटलं शायद पाऊस वगैरे येईल तर तो पूर्ण ओला होऊन जाईल, तर त्यामुळे मग मला यावं लागलं. आता पण आभाळ आहे, पाऊस परत येऊ शकते, तर घरी लवकरात लवकर मला पोहोचावं लागेल.
आणि थोड्या लवकर लवकर घरी जात आहे, कारण पाऊस जर आला तर प्रॉब्लेम येईल, म्हणून फास्ट फास्ट चाललेले घरी.
बाहेर खूप जास्त हवा आहे, असं वाटत आहे या हवेमध्ये मीच उडून तर नाही जाईल. मला लवकरात लवकर आता कसं पण लवकर घरी जावं लागेल. आणि या हवेमध्ये ना झाडं वगैरे पण तुटून जातात, तर त्याची पण एक भीती असते.
हो गॉड, एका वेळेस येते ते एवढं जोरात हवा येते का असं वाटते की
आणि सोबत बेबी आहे, एकटी असले तर काही नाही. तर आता घराच्या जवळ आलेली आहे मी आणि खूपच जास्त हवा आहे, बापरे. तुम्हाला दिसत असेल मस्त झाडं हालत आहेत खूप जोराजोरात. तर हे बघा, हे आहे माझं ग्राउंड फ्लोअरवरचंच घर आहे. आणि इथे बघा येऊचा झुला इथे मी बांधून दिला आहे. मग ती इथे बसते आणि मग तिला इथे झुलवते, कारण आता पावसाचे दिवस आहे तर तिला गार्डनमध्ये वगैरे जास्त घेऊन नाही जाऊ शकत. तर इथेच मस्त केलं आहे मी. तर फायनली घरी आता आलेली आहे.
फायनली अरे इवांशी काय झोपली मस्त.
बेबीला बाहेर घेऊन गेलं की ते मस्त झोपते. तर फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.